शिवसेना, सॉरी, आपण भाजपाचे जिल्हाध्यक्ष या नात्यानं हदगाव नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काय रणनीती आखली, या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
आणि आज आम्ही भाजपची व्यापक ग्रामीण आणि शहरच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली, व्यापक चर्चा झाली आणि प्रचार यंत्रणाचे नियोजन आणि पुढे कशी राबवायची मतदानापर्यंत याची चर्चा झाली आजच्या बैठकीत.
आणि जे तुम्ही जे भाजप आणि शिवसेनेची युती जे केली, तर काही उमेदवार तुम्ही वार्डामध्ये डबल टाकले, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
भारतीय जनता पार्टीने कुठल्याही वॉर्डामध्ये डबल उमेदवार टाकलेले नाही. युतीमध्ये आम्ही 5 उमेदवाराची जागा आम्हाला शिवसेनेकडून देण्यात आली होती. दुर्दैवाने 5व्या उमेदवाराने विड्रॉल केला आणि शिवसेनेचा सिम्बॉल घेऊन तो लढत आहे. आमचे 4 उमेदवार आहेत आणि पाचवा उमेदवार आम्हाला 4 जागा दिल्या तर आम्ही 4 जागा लढवत होतो. आम्ही डबल उमेदवार टाकलेला नाही.
आणि आता प्रचाराची काय रणनीती असेल?
नाही, आम्ही आजही सेना भाजप युतीमध्ये आहोत. आम्ही युती धर्म प्रामाणिक पाळणार. आमच्या वरिष्ठ नेत्याचा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अशोक चव्हाण साहेबांचा तो आदेश आहे आणि त्याप्रमाणे आम्ही संजयजी कोडगे आमचे विभागीय संघटन मंत्र्याच्या नेतृत्वात आम्ही युती धर्मामध्येच काम करत आहोत. आणि आमची अपेक्षा आहे, शिवसेना इथे या मतदारसंघापुरता मोठा भाऊ आहे. आमदार बाबूरावजी होळीकर साहेब यांचे नेते सुभाषजी वानखडे साहेबही युती धर्माप्रमाणेच काम करतील आणि युती धर्म पाळतील. आणि सामान्य जे कोणी नाराज कार्यकर्ते त्यांच्या किंवा आमच्याकडे असतील त्यांना समजून दोघांनी सांगून युतीच्याच 4 उमेदवारासह इतर पूर्ण पॅनलला आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करतो.
हदगाव शहरातील जनतेपुढं आपण कोणत्या अनुषंगानं मत मागण्यासाठी जाल? विकासाचे मुद्दे कोणकोणते असतील आपले?
आपण बघत आहोत की भारत, महाराष्ट्र आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडेच भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आहे. विकासाचं काम करायचं असेल लोकशाहीमध्ये तर राज्यातल्या आणि केंद्राची सत्तेचं मदत झाल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विकास होतो. आज हदगाव शहरामध्ये फार मोठं पोटॅन्शियल आहे. इथली व्यापारपेठ फार जुनी आणि मोठी आहे, परंतु दुर्दैवाने चुकीच्या लोकांच्या हाती सत्ते मागच्या वेळेस असल्यामुळे इथं अपेक्षित असा विकास झालेला नाही. स्वच्छ पाणी बंद करा, बंद. काय मायला काय कळते का, बाईट द्यायलो मी.
थोडं बाजूला व्हा की हो.
आजही स्वच्छ पाणी, वाहणाऱ्या स्वच्छ नाल्या, स्वच्छ रस्ते, घरापुढे वीज दिवा. आज आधुनिक काळाची गरज बघता मुलांना शिक्षणासाठी अभ्यासिका केंद्र असू द्या, लायब्ररी असू द्या, मुलांना व्यायामशाळा असू द्या, असं कुठलंही सुविधा किंवा आमचे वयस्कर जर थकले असतील तर त्यांना चांगलं उद्यान लागतं, स्मशानभूमीला भौतिक सुविधा लागतात आणि यावर शिक्षण आणि आरोग्य हे दोनही स्थानिक स्वराज्य संस्था सेवा देऊ शकते. दुर्दैवानं हदगावमध्ये असं काहीच नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे युतीचे जर इथे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष बसले तर सत्तेमध्ये आम्ही दोघेही आहोत. मोठ्या प्रमाणात आम्ही आमच्या मुख्यमंत्र्याकडे निधी आणून मुख्यमंत्र्याकडून हदगाव शहराला सुंदर शहर आम्ही करण्याचा संकल्प आमचा आहे.
तुम्हाला वाटत नाही का शिवसेना उबाठा गट आणि शिवसेना भाजप युती यामध्ये हिंदू मताचं विघटन होत आहे?
नाही, बघा, देशामध्ये आपण नेहमी बघत आहोत की हिंदू मताचं विघटन झालं पाहिजे, मग त्यांच्या पुढे धर्माचा विषय, जातीचा विषय, नेत्याचा विषय आणि पक्षाचा विषय असून तोडण्याचा प्रयत्न करतात. पण संबंध भारतामध्ये मतदान होताना आपण लोकसभेला आणि मागच्या झालेल्या विधानसभेला पाहिलं की मतदार आता जागरूक आणि हुशार आहे. त्यांना माहीत आहे की विचारधारेचं मतदान वेगळं झालं नाही पाहिजे, विभाजित झालंच नाही पाहिजे, पण विकासाचं मतदानसुद्धा विभाजित होऊ देत नाहीत. म्हणून आम्ही लोकसभेला विधानसभेला तर जिंकलो. कालचा बिहारचा विजयसुद्धा ऐतिहासिक आहे. सगळे आकडेवारी तज्ज्ञ सांगत होते की आम्हाला एवढं बहुमत मिळणार नाही, पण मोठ्या प्रमाणात विकासाला मत म्हणून भारतीय जनता पार्टीला मतदान झालं आणि हदगावची जनतासुद्धा विकासासाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपची जी अभेद युती आहे त्यालाच मतदान करते.
आपण अवैध युती म्हणता आणि आपले भाजपाचे जे शहर तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्या वार्डामध्ये शिंदे गटाने उमेदवार टाकला, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, बी फॉर्म जो शिंदे गटाने दिला याबद्दल वरिष्ठ आमचे नेते अशोकरावजी चव्हाण सातत्याने बाबुराव पाटील आणि आदरणीय वानखडे साहेबांना बोलत आहेत. त्यांच्याही भाषणामध्ये आपण जर बाबुराव कदम कोहळीकरांना याबाबत विचारलं तर चांगलं होईल की मी त्यांच्या बी फॉर्मबद्दल क्लेरिफिकेशन दिल्यापेक्षा त्यांनी सांगावं. आम्हाला तर ते बोलताना आमच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारासमोर सांगत आहेत की अधिकृत उमेदवार भाजपचेच युतीमध्ये आहेत आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या उमेदवाराला समज द्यावी. माझी तर आपल्याद्वारे त्यांना विनंती आहे की हदगावमध्ये आम्ही युती धर्म पाळतोय, त्यांनी सुद्धा त्या दोन कार्यकर्त्यांना भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याबाबत निर्देश द्यावे.
सन्माननीय आमदार साहेब असे म्हणतात की हिमायतनगरमध्ये अशोकराव साहेबांनी आम्हाला दगा दिला, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था वेगळी आहे. आज आमची इथे शिवसेनेची युती आहे, किनवटमध्ये आम्ही एकच जागा त्यांना दिली, पण तिथे आमची मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीची युती आहे. तर आम्ही कंधार आणि लोह्यामध्ये भांडत आहोत, लढत आहोत एकमेकाच्या विरोधात. त्यामुळे हिमायतनगरमध्ये काय झालं हा अलिदा भाग आहे, पण हदगावमध्ये आम्ही युती धर्म पाळत आहे. आमची त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी युती धर्म पाळावा.